धावत्या युगात प्रत्येक व्यक्तीचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असून प्रत्येकानं दररोज योगासनं केली तर आपलं शरीर सुदृढ राहील, असं प्रतिपादन दूधगंगा विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. ते दूधगंगा विद्यालयाच्या क्रीडांगणावर आयोजित दहाव्या जागतिक योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. पुढे ते म्हणाले की वाढत्या धावपळीतून मानवाला आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं शक्य होत नाही असं कारण सांगून पैसा हीच संपत्ती आहे असं समजू लागलाय. पण अचानक आजारी पडल्यानंतर किंवा वेगवेगळ्या आजारांना बळी पडल्यानंतर आपली प्रतिकारक्षमता कमी झाली आहे हे समजून येतं. शिवाय डॉक्टर ही आपणास योगासनं व प्राणायाम करणं आवश्यक असल्याचं सांगतात. पण आधुनिक युगातील सर्व युवकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. यासाठी सर्वांनी किमान एक तास तरी व्यायामासाठी म्हणजेच आपल्या आरोग्यासाठी दिला पाहिजे, तरच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या स्वप्नातील बलवान देश निर्माण होईल. यावेळी विद्यालयाचे क्रीडा शिक्षक तानाजी पाटील यांनी संतुलित आहार व विविध योगासने यांचं महत्त्व याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच त्यांनी हालचालयुक्त व्यायाम, योगासने व प्राणायाम यांचं कृतिशील प्रात्यक्षिक सादरीकरण केलं. या योग दिनाच्या कार्यक्रमप्रसंगी आयोजित प्रात्यक्षिक सादरीकरणामध्ये दूधगंगा विद्यालयाचे एकूण सहाशे पन्नास विद्यार्थिनी, श्री स्वामी समर्थ भीमचे एकूण दोनशे सत्तर विद्यार्थी, रामलिंग बालविकास मंदिर कागलचे शंभर विद्यार्थी, स्वर्गीय गणपतराव गाताडे बौद्धिक अक्षम विद्यालयातील साठ विद्यार्थी तसेच शिक्षण संकुलातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.